आंदोलनाच्या पहिल्याच दिवशी मराठी बांधवांसाठी आली मोठी खुशखबर. अखेर मुख्यमंत्र्यांनी हिरवा कंदील दिला. आरक्षणाच्या मुद्द्याचे एक घाव दोन तुकडे होणार. महत्वाची आनंदाची बातमी, ज्याची संपूर्ण महाराष्ट्रात मराठी बांधव वाट पाहत होते, तो मोठा निर्णय झाला. सरकारच्या हालचाली वाढल्या. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पहिल्या दिवशी प्रचंड मोठं यश आलं आहे. थेट मुख्यमंत्र्यांनी आरक्षणाच्या मागणीविषयी महत्वाचे वक्तव्य केलंय, ज्यामुळे सरकारच्या हालचालीला वेग आला. होय, तुम्ही ऐकता ते खरं आहे. आंदोलनाच्या पहिल्या दिवशीच सरकार दरबारी हालचाली वाढल्या आहे. हा मराठा समाजासाठी एक मोठा विजय मानला जातोय. मराठ्यांचा गनिमी कावा यशस्वी झाला. आज दिवसभर आंदोलनामध्ये काय झालं? मुंबईच्या आझाद मैदानावर जमलेल्या लाखो मराठा बांधवांसमोर जरांगे पाटील काय म्हणाले? जरांगे पाटला पाटलांची जी पत्रकार परिषद आहे, त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काय मोठा खुलासा केला? आरक्षणाबाबत मुख्यमंत्री साहेब काय म्हणाले? स्वतः मुख्यमंत्र्यांनी आरक्षणावरती एक वक्तव्य केलं, ज्यामुळे संपूर्ण राज्यात मराठी बांधवांमध्ये एक आनंदाचं वातावरण निर्माण झालं. मुख्यमंत्र्यांनी मनोज जरांगे पाटील आणि आंदोलक यांचं देखील कौतुक केलं आहे. आरक्षणाविषयी अत्यंत महत्वाची माहिती दिली. खरं सांगायचं तर पहिल्या दिवशी इतकं सगळं घडेल अशी कुणाला कल्पना नव्हती, पण अखेर ते झालं. पहिल्या दिवशीच मोठा निर्णय. मग काय निर्णय झाला, चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. आझाद मैदानावरचा आजचा दिवस संपलाय. लाखो मराठा बांधव पावसात भिजत चिखलात उभे राहून आपल्या हक्कासाठी लढत होते. सरकारकडून त्यांना एका दिवसाची मुदत मिळाली, ही सगळ्यात मोठी आनंदाची बातमी होती. पण सगळ्यात महत्वाची वाढ महत्वाची गोष्ट म्हणजे एक आनंदाचा निर्णय घेण्यात आला. ही मुदतवाढ देण्यात आली. काही दिवसापूर्वी सांगण्यात आलं होतं किंवा न्यूजमध्ये अशा बातम्या फिरत होत्या की आंदोलनाला एकही मिनिटही त्या ठिकाणी परमिशन देण्यात येणार नाही. पण अक्षरशः सरकारने देखील एक दिवसाची परमिशन देण्यात आली होती. त्यावर स्वतः जरांगे पाटील यांनी देखील सरकारच्या सहकार्याबद्दल त्यांनी देखील कौतुक केलं होतं. पण आता सरकारने त्या ठिकाणी आणखी एक मोठा निर्णय घेतला आणि दु अजून एक दिवसाची परमिशन त्या ठिकाणी दिलेली आहे. हा सगळ्यात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. पण पुढची आनंदाची बातमी जेव्हा मुख्यमंत्री फडणवीस या प्रकारावर बोललेले आहेत आणि या प्रकारावर ते काय बोलले, ही सगळ्यात मोठी महत्वाचा निर्णय असणार आहे. आरक्षणाच्या मुद्द्याची एक गाव दोन तुकडे होणार आहे, कारण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी मीडियासमोर येऊन एक अत्यंत महत्वाचं वक्तव्य केलं. मुख्यमंत्री फडणवीस साहेब काय म्हणाले, मनोज जरांगे पाटील यांना त्यांनी काय संदेश दिला, मराठा आंदोलकांना त्यांनी कोणती आनंदाची बातमी दिली, यात आपण सविस्तरपणे जाणून घेतोय. मुख्यमंत्री साहेब म्हणाले, मराठी समाजाला आरक्षण देण्याचा आमचा विचार अत्यंत सकारात्मक आहे. अतिशय आनंदाची बातमी त्या ठिकाणी दिली. मुख्यमंत्री हेही म्हणाले की कायद्याच्या चौकटीत राहून हे आंदोलन जे सुरू आहे त्या लोकांचं, आंदोलकांचं, तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या संयमाचं मी कौतुक करतो. मुख्यमंत्र्यांच्या या वाक्यानंतर जणू मराठा आंदोलकांच्या संघर्षाला पहिलं फळ मिळालं होतं. आता सकाळपासून काय ऐतिहासिक गोष्ट घडत आहे, कारण की आता जी पत्रकार परिषद सुरू आहे त्या पत्रकार परिषदेत जरांगे पाटील काय म्हणाले तेही आपण समजून घेणार आहोत. काय मराठ्यांसाठी मोठा निर्णय झालेला आहे. आज सकाळ मुंबई नेहमी सारखी नव्हती. शुक्रवारची पहाट उजळली. भुळी भगव्या वादळाच्या आगमनाची चाहूल घेऊन राज्याच्या कानाकोपऱ्यातून लाखो मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झाले होते.
छत्रपती शिवाजी टर्मिनल इथं अद्भुतपूर्व दृश्य होतं. जागा मिळेल तिथे मराठी बांधवांनी भगव्या शाली रुमाल टाकून रात्रीची झोप पूर्ण केली. त्यांच्या डोळ्यात आरक्षण मिळवण्याचं स्वप्न होतं, चेहऱ्यावर निर्धार होता. जशी सकाळ झाली, मुंबई नोकरदार कामगार सायन्ससाठी बाहेर पडले, तेव्हा त्यांना मुंबईच्या रस्त्यावर मराठा आंदोलकांच्या महासागराचा अनुभव आला. लाखोच्या संख्येने मराठी बांधव आंदोलन मैदानाच्या दिशेने कूच करत होते आणि अखेर मुंबईच्या दिशेने निघालेले आंदोलक त्या ठिकाणी जी नियम अटी सांगितल्या होत्या त्यानुसार स्वतः जे आहेत जरांगे पाटील तिथे हजर झाले. दहाच्या दरम्यान साधारणपणे मनोज जरांगे पाटील त्या ठिकाणी हजर झाले. ते हजर झाल्यानंतरच एक आनंदाची बातमी आली होती. मुंबईची लाईफलाईन जी होती मेट्रो, ती काही काळ थांबली होती. रस्त्यावर अडकलेल्या मराठी बांधवांनी आपल्या गाड्या तिथेच सोडल्या आणि आझाद मैदानाकडे चालायला सुरुवात केली होती. एकीकडे हे सगळं घडत होतं, पण दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचा ताफा मुंबईच्या दिशेने येत होता. गेल्या दोन दिवसाचा सलगचा प्रवास, रात्री अपरात्री कार्यकर्त्यांचा स्वागताचा स्वीकार, त्यामुळे जरांगे पाटील थकलेले होते. त्यांची गाडी जेव्हा आझाद मैदानाच्या जवळ पोहोचली तेव्हा ते गाडीच्या पुढच्या सीटवर डोकं ठेवून विश्रांती घेताना दिसले. त्यांच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट होता, पण निर्धार तसूनही कमी झाला नव्हता आणि त्यामुळेच आज एक आनंदाची बातमी आलेली आहे. दहा वाजताच्या सुमारास मनोज जरांगे पाटील यांची गाडी आझाद मैदानाजवळच्या स्टेजवर पोहोचली. गाडीभोवती मराठा बांधवांनी गराडा केला. थकलेल्या अवस्थेत मनोज जरांगे पाटील गाडीतून बाहेर उतरले, स्टेजवर पोहोचले. स्टेजवर येताच मनोज जरांगे पाटील यांनी सर्वात आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं आणि त्यानंतर त्यांनी माईक हातात घेतला आणि त्यांचे पुढील शब्द इतिहासात नोंदवले जातील. ते म्हणाले, माझ्या तमाम मराठा बांधवांनो, त्यांनी सांगितलं, दहा वाजल्यापासून आपलं आमरण उपोषण सुरू झाले. माझी तुम्हाला विनंती आहे, एकही गाडी रोडवर राहता कामा नये. पोलीस सांगतील त्या ग्राउंडवरती गाड्या घेऊन लावा. तुम्ही स्वयंसेवक व्हा. तुम्ही मुंबई जाम केली आहे, आता दोन तासामध्ये मुंबई मोकळी करा. हा होता जरांगे पाटलांचा गनिमी कावा. त्यांना वाटत होतं मराठी मुंबईत पाय ठेवू शकणार नाही. त्यांना दाखवून दिलं की मराठी मांडी घालून बसले आहेत, पण मुंबईकरांना वेठीस धरून नाही, तर त्यांचं मन जिंकून त्यांनी पुढे ठणकावून सांगितलं, कुणी जाळफोळ दगडफेक करायची नाही, दारू प्यायची नाही. लक्षात ठेवा, आपल्यावर विश्वास टाकून पाचशे किलोमीटर आपल्याला समाजानं लांब पाठवलंय, तो विश्वास आपल्याला जपायचा आहे. या शब्दांनी आंदोलकांना सबुरीचा सल्ला दिला, तर दुसरीकडे सरकारला इशारा दिला. मायबाप सरकार, मुख्यमंत्री साहेब, मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो, आमच्या सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. तुम्हाला मराठी समाजांची मनं जिंकण्याची ही पुन्हा एक संधी आहे, हे त्यांनी पुन्हा एकदा अधोरेखित केलं. आणखीन आता पुढे जाऊन मुख्यमंत्री याच्यावर बोलणार होते. मुख्यमंत्र्यांनी काय वक्तव्य केलं ते आपण पुढे जाणून घेतोय. मराठ्यांच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका, आम्हाला फक्त आरक्षण पाहिजे. त्याच्यात जर तुम्ही राजकारण करणार असाल तर तुम्ही गोळ्या घातल्या तरी मनोज जरांगे या ठिकाणाहून हलणार नाही. मी तर मेलो किंवा तुम्ही मला जेलमध्ये जरी टाकलं तरी मी जेलमध्ये आमरण उपोषण करेल, माझं पण मराठ्यांच्या पोटामध्ये आरक्षणाचा गोळा टाकल्याशिवाय हलणार नाही, असं सकाळी त्यांनी वक्तव्य केलं होतं. या इशाऱ्याला थेट स्पष्ट संकेत दिला. आता मागे हटण्याचा प्रश्न नाही, जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, ही त्यांची स्पष्ट भूमिका होती. दुपारपर्यंत मुंबईत मुसळधार पावसानं हजेरी लावली. या पावसाचा फटका आझाद मैदानाला बसला.
संपूर्ण मैदानावर पाणी साचलं, चिखल झाला होता. अशा स्थितीत आंदोलन करणं कठीण होतं, पण मराठा आंदोलकांचा उत्साह तसून भर कमी राहिला नाही. चिखलात उभे होते, पावसात भिजत होते. आंदोलक आपल्या घोषणा देत होते. एक आंदोलक म्हणाले, सकाळपासून आम्ही इथंच उभे आहोत, अजून जेवण सुद्धा झालं नाही, पण आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही जाणार नाही. हाच निर्धार प्रत्येक आंदोलकाच्या चेहऱ्यावर दिसत होता. या अडचणीवर मात करत लढा सुरू होता. संध्याकाळपर्यंत सरकारच्या गोटात हालचालीला वेग आला. एका बाजूला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांनी सरकारची भूमिका मांडताना म्हटलं, सरकारला आंदोलकांच्या मागण्याविषयी पूर्ण सहानुभूती आहे आणि आमच्या स्तरावर चर्चा सुरू आहे, असंही ते म्हणाले. तर दुसरीकडे आंदोलनाला पोलिसांकडून मिळणारी परवानगी सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत होती, पण जरांगे पाटलांच्या मागण्या होईपर्यंत हटणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतल्याने याकडे सगळ्यांचे लक्ष लागले आणि मुंबई पोलिसांनी वरिष्ठ पातळीवर चर्चा करून आंदोलनाला एक दिवसाची मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला. आंदोलकांनी दाखवलेल्या शिस्तीमुळे, वाहतुकीला सहकार्य केल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला. हा देखील आंदोलकांचा एक छोटा विजय होता. आणि अखेर स्वतः फडणवीस साहेब देखील त्या ठिकाणी याच्यावर बोललेले आहे. फडणवीस साहेब म्हणाले, मनोज जरांगे पाटील आणि मराठ मराठा समाजाच्या भावनांचा आदर आम्ही करत आहोत. त्यांनी अतिशय शिस्तीने आंदोलन ते करत आहे, याबद्दल कौतुक आहे. मराठा समाजाला टिकणार आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. यावर आम्ही वेगानं काम करत आहे आणि याच्यावर तोडगा निघणार आहे. मुख्यमंत्र्यांनी हे शब्द महत्त्वाचे वापरले, जे लाखो मराठा बांधवांसाठी आशेचा किरण आहे. दिवसभर पावसात भिजून चिखलात उभे राहून केलेल्या संघर्षाला मिळालं पहिलं यश आहे. जरांगे पाटलांच्या नेतृत्वात मराठा समाजाने दाखवून दिलं की शांततेच्या आणि शिस्तीच्या मार्गाने सरकारला देखील झुकावं लागतं. आजचा दिवस संपला, पण संघर्ष संपला नाही. सरकारने एका दिवसाची मुदत दिली. मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द संघर्षाला मिळालं हे पहिलं यश होतं. आजचा दिवस संपला, दाखवलेला हिरवा कंदील सरकार यावर किती वेगानं अंमलबजावणी करणार हे पाहणं महत्वाचं आहे. पहिल्या दिवशी मराठ्यांचा गनिमी कावा यशस्वी ठरला. आता उद्याचा सूर्य मराठा समाजात आरक्षणाची नवी पहाट घेऊन येणार का? यामुळे संपूर्ण देशाचं लक्ष याच्याकडे लागले. याविषयी तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.